उठा उठा दिवाळी आली, चकली करण्याची वेळ झाली. तर नमस्कार सर्वांना, तुमचं सर्वांचं sonali,s special dish या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी असणार आहे दिवाळी स्पेशल खमंग KHUSKHUSHIT CHKLI. तर रेसिपी म्हणाल तर अगदी साधी सोपी आहे आणि खायला म्हणाल तर अगदी खुसखुशीत अशा इथे आपल्या चकल्या बनवून तयार होतात. तर वेळ न घालवता चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर हे बघा, चकलीचा आवाज ऐका, झाली आहे का नाही सुरेख? अगदी अप्रतिम खुसखुशीत चवदार अशी इथे आपली चकली तयार झालेली आहे. तर चला मग, तर भाजणीचं साहित्य घेतलेले आहे. इथे एकाच वाटीने आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. तर हे रेशनचे तांदूळ आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, फॅनखाली सुकवून घ्यायचे आहेत. तर इथे 4 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, एकाच वाटीनं प्रमाण घ्यायचं आहे. 4 वाटी तांदळासाठी 1.5 वाटी इथे हरभरा डाळ घेतलेली आहे, 1 वाटी पोहे घेतलेले आहेत, अर्धी वाटी इथे उडीद डाळ आणि 1 वाटीला थोडीशी कमी मुगाची डाळ व 1 वाटीला थोडीशी कमी साबुदाणा घेतलेला आहे. आणि 5 ते 6 चमचे मी इथे धने आणि 3 चमचे जिरे घेतलेले आहेत. तर आता सर्वात अगोदर आपल्याला कढईमध्ये तांदूळ जे आहेत ते छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. कलर असा चेंज करायचा नाही आपल्याला, अगदी लोक शेगडीवरतीच आपल्याला हे तांदूळ जे आहेत ते छान 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर छान हलके फुलके झाले पाहिजेत, जेणेकरून आपली चकली जी आहे ते खुसखुशीत अशी तयार होईल. आणि छान तांदूळ भाजल्याच्या नंतर आपल्याला कॉटनच्या कपड्यावरती किंवा रुमालावरती आपल्याला हे तांदूळ टाकून द्यायचे आहेत. ताटामध्ये टाकू नका, जेणेकरून त्याला घाम सुटेल. एखाद्या कॉटनच्या कपड्यावरतीच टाका. आणि आता तांदूळ झाल्याच्यानंतर डाळ देखील 4 ते 5 मिनिटांसाठी पूर्ण याच्यामधलं जे मॉइश्चर आहे, पाणी जे असतं ते पूर्णपणे आपण याच्यामधलं छान भाजून घेतलेलं आहे. डाळीचा थोडासा कलर लालसर आला की लगेच आपण डाळी काढून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटांसाठी प्रत्येक डाळ आपल्याला जी आहे ती व्यवस्थित मीडियम शेगडीवरतीच आपल्याला इथे भाजून घ्यायची आहेत. अगदी हलकासा असा तांबूस रंग आला की लगेच डाळी काढून घ्यायच्या आहेत. साबुदाणा आणि जे पोहे आहेत ते देखील आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत 2-2 मिनिटांसाठी. पोहेला जास्त वेळ लागत नाही, अगदी 1 ते 2 मिनिटांमध्येच भाजून होतात. जिरे आणि धने देखील मी एकत्र भाजून घेतलेले आहेत. आता हे सर्व डाळी आणि तांदूळ जे आहेत ते छान एकत्रित मिक्स करून पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला गिरणीमधून बारीक असं हे पीठ जे आहे ते दळून आणायचं आहे. तर इथे आपलं जे भाजणीचं पीठ आहे ते दळून आणलेले आहे. तर इथे सेम साईजचे 2 डबे घेतलेले आहेत. तर एक फुल भरून पीठ घेतलेलं आहे, डबा भरून पीठ घेतलेलं आहे आणि त्यालाच हाफ पाणी घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा डबा. तर इथे अर्धा डबा मी इथे कढईमध्ये पाणी टाकलेलं आहे. याच्यामध्ये लाल तिखट, मीठ, ओवा, तीळ आणि 1 वाटी छोटी वाटी होती, तर छोट्या वाटीने मी एक वाटी तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि नंतर छान उकळी आल्याच्या नंतर पाण्याला याच्यामध्ये आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे. गॅस अजून मी लोच ठेवलेला आहे, गॅस बंद केलेला नाही आहे. आता हे पाण्यामध्ये आपल्याला छान पीठ जे आहे छान मिक्स करायचं आहे आणि नंतर याला वाफवून घ्यायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे पीठ जे आहे त्या पाण्यामध्ये मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 चमचे मी याच्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे, 1 चमचा ओवा टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि नंतर याच्यामध्ये छोटी वाटी तेल टाकलेलं आहे. भरपूर असे तीळ टाकलेले आहेत, पांढरे तीळ. आणि मस्त 5 मिनिटासाठी याला छान वाफ येऊ दिलेली आहे, 5 ते 10 मिनिटासाठी. आणि नंतर आता याला एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे हे मिश्रण आणि एका वाटीच्या साहाय्याने किंवा ज्याने आपल्याला सोपं जाईल हे पीठ रगडण्यासाठी, कारण खूप गरम आहे हे पीठ, त्याच्यामुळे आपल्याला असं छान वाटीच्या साहाय्याने हे छान आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे, मऊ करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या हाताला देखील चटके बसणार नाहीत. तर अगदी 5 ते 10 मिनिटासाठी मी एका वाटीने छान मळून घेतलेलं आहे पीठ आणि अगदी थोडंसं कोमट असताना मी याला आता छान हाताच्या साहाय्याने मी मळून घेत आहे. जर पाण्याची गरज वाटली तर कोमट पाणी अगदी थोडंसं वापरा, खूप जास्त सैलसर पीठ करू नका. तर खूप जास्त सैल जर केलं तर आपली चकली जी आहे ती तेलात म्हणजे विरघळू शकते आणि खूप घट्ट ठेवलं तरीही विरघळू शकते. खूप जास्त घट्टही ठेवायचं नाही आणि खूप जास्त पातळही आपल्याला हे पीठ करायचं नाही आहे. तर व्यवस्थित आपल्याला चकल्या पाडता येतील इतपत आपल्याला हे व्यवस्थित पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटासाठी मी पीठ जे आहे ते व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि पीठ गरम गरम असतानाच आपल्याला याच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच मी व्यवस्थित भरभर अशा गोल गरगरीत चकल्या पाडून घेत आहे आणि खूप सुंदर अशा इथे चकल्या आपल्या काटेरीत तयार होत आहेत. आणि अशाच पद्धतीने मी 5 ते 6 चकल्या पाडून घेणार आहे आणि नंतर तळायला घेणार आहे. तर तेल चेक करण्यासाठी मी एक चकली टाकली होती, तर छान तळली गेलेली आहे, तेलही आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. तर आता बाकीच्या सर्व चकल्या आपण या तेलामध्ये सोडून घेऊयात. जेवढ्या तेलात व्यवस्थित मावतील, जेवढ्या आपल्याला तळता येतील, तेलात सुटणार नाही त्याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि मला तर कंट्रोलच झालं नाही की चकली कशी झाली आहे ते पाहण्यासाठी मी एक चकली लगेच तोडून पाहिली तर खूप गरम होती. तर अगदी खुसखुशीत अशी इथे आपली चकली तयार झालेली आहे.
तर अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला हे छान तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. खूप सुरेख सुंदर अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. गोल गरगरीत काटेरी मस्त सुंदर अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. तर आता सर्व चकल्या ज्या आहेत त्याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. तर खूप चकल्या ज्या आहेत ते आपल्याला एकदम तयार करून घ्यायच्या नाही आहेत. पहिली बॅच झाली की दुसरी बॅच आपल्याला इथे तयार करून नंतरच तेलामध्ये टाकून घ्यायची आहे. तर कढईमध्ये मला खूप कमी म्हणजे चकल्या ज्या आहेत त्या तळल्या जात होत्या आणि या पॅनमध्ये 5 ते 6 चकल्या व्यवस्थित तळून व्यवस्थित पटकन होतात, त्याच्यामुळे मी पॅनमध्ये तळून घेतलेल्या आहेत. तर खूप सुंदर अशी चकली तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर सोनाली स्पेशल डिश या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा खमंग खुसखुशीत दिवाळीच्या स्पेशल फराळच्या रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.